नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. सत्तावीस फेब्रुवारी बुधवार संबंधीच्या महत्वाच्या न्यूज आपण बघणार आहोत. कालचा जो सगळा दिवस होता तो नॉन मिलिटरी प्रोएम्प्टिव्ह ॲक्शन जी भारताने पाकिस्तानवर घेतलेली आहे त्याच्याशी संबंधित होता. भारतीय हवाई दलाने काल मंगळवारी पहाटे सकाळी सव्वीस फेब्रुवारीला पावणे चार वाजता सकाळी पाकिस्तानच्या बालाकोट इथल्या जाभामधील जैश ए मोहम्मद तलावर हवाई हल्ला केला आणि ते तळ उद्ध्वस्त केले. ह्या ह्याच्यामध्ये सर्व कालचा दिवस आणि त्याच्याशी महत्वाच्या न्यूज आलेल्या आहेत कालच्या दिवसामध्ये, ते आपण बघणार आहोत. पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर बाराव्या दिवशी ही कारवाई भारतीय हवाई दलाने केलेली आहे. आणि याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट की आंतरराष्ट्रीय नियमांचं काटेकोर पालन आपण केलेलं आहे. हे जे नॉन मिलिटरी प्रोएम्प्टिव्ह ॲक्शन नावाची गोष्ट आहे म्हणजे काय, तर भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या कुठल्याही लष्करी आस्थापनांना लक्ष्य केलेलं नाहीये. शिवाय दोन देशातील सीमेमधील प्रदेशातून मारा केल्याने आंतरराष्ट्रीय सीमेचाही भंग झालेला नाहीये. पाकिस्तानी नागरिक म्हणजे सिव्हिल सोसायटी याला कसल्याही पद्धतीने हानी आपण पोहोचवलेली नाहीये. तिच्यामुळे पाकिस्तान अजूनच जास्त प्रॉपर अडचणीमध्ये आलेला आहे. आपण फक्त पाकिस्तानच्या सीमेमधील दहशतवादी तळ जे होते तिच्यावर हल्ला केलेला आहे. सो मिराज दोन हजार जातीच्या बारा विमानांचा आपण हिच्यामध्ये वापर केला. चार सुखोई विमानांचं त्याला कवच लाभलं होतं. इस्रायली रडार टेन रडारपासून वाचण्याची टेक्नॉलॉजीही आपण याच्यामध्ये वापरली. मग अशा पद्धतीने पाकिस्तानकडून जर हल्ला झालाच प्रति हल्ला तर त्याच्यासाठी सुखोई तैनात होतं. मिराज का वापरलं गेलं तेही आपण बघूयात. आपण राफेल ज्या कंपनीकडून घेणार आहोत डसॉल्ट एव्हिएशन, त्याच कंपनीने बनवलेलं आहे मिराज दोन हजार. सो ती एक महत्वाची बाब आहे. राफेल विमानही आपण डसॉल्ट एव्हिएशन कडूनच घेणार आहोत. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जेव्हा राजीव गांधी पंतप्रधान होते त्यावेळेस मिराज दोन हजार हे आपल्या हवाई दलात दाखल झालं होतं. बरेली आणि आग्रा इथून त्यांनी पाकिस्तानकडे कूच केली. आता याच्यामध्ये पण काय होतं की जे काही सीमेलगत हवाई तळ असतात त्याच्यावर लक्ष ठेवून असतात बघा देश. म्हणजे जर पाकिस्तानला असं वाटलं की भारत हल्ला करू शकतो आणि तशी परिस्थिती होती की हल्ल्याची बा म्हणजे बोललं जात होतं त्या बाबतीमध्ये की युद्धजन्य परिस्थिती वगैरे वगैरे, तर अशा वेळेस जे महत्वाचे सीमेलगतचे हवाई तळ असतात त्याच्यावर पाकिस्तानच्या रडारचं किंवा पाकिस्तानचं मह लक्ष तिथं असतं. सो जर प्लॅनिंग जर तुम्ही बघितलं तर बरेली आणि आग्रा म्हणजे गोपनीयतेसाठी सीमेलगतच्या तळांचा वापर न करता भारताची लढाऊ जी विमानं आहे ती मध्य भारतातून पाठवली गेली आणि त्याच्यामुळे पाकिस्तान त्याच्या बाबतीत गाफील राहिला. दुसरं महत्वाची गोष्ट, आधुनिक उपकरणं आणि स्वयंचलित पद्धती याच्यामुळे जमिनीपासून कमी अंतर राखून मार्गक्रमण करणं मिराजला जमतं. आता जमिनीपासून तुम्ही जेवढं कमी अंतर राखून मार्गक्रमण कराल तेवढं तुम्ही रडारपासून दूर असता, रडारच्या याच्यामध्ये येत नाही तुम्ही. आणि विशिष्ट रचनेमुळं शत्रूच्या रडारवर ते अधोरेखित सुद्धा होत नाही. म्हणजे सुखोई आणि त्याच्यामध्ये साईजचा सुद्धा फरक आहे, मिराज छोटा आहे.
ग्रेवयार्ड नावाची संकल्पना आहे बघा. ग्रेवयार्ड म्हणजे काय, सकाळी दोन ते चार ही जी वेळ असते त्याला ग्रेवयार्ड असं संबोधलं जातं, कारण त्या दरम्यान व्यक्ती सर्वाधिक गाफील असतात आणि हाच टाइम आपण निवडलेला आहे बघा. पावणे चारला आपण हल्ला केलेला आहे. मिराज दोन हजारच्या बाबतीमध्ये दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काय, ॲक्युरेट लेझर बॉम्बिंग, म्हणजे अल्पशा आपल्या स्वतःच्या लक्ष्यावर हल्ले करणं त्याला शक्य होतं, कारण हे ॲक्युरेट लेझर बॉम्बिंग आहे त्याच्यामुळे. दुसरी महत्वाची तुम्ही जर रडार संबंधी आपल्या मिराजचं महत्वाचं हे बघितलं तर मिराज हे ऑपरेशन सफेद सागरमध्ये होतं. कारगिल युद्धामध्ये पाचशे चौ चौदा उड्डाणं यांनी घेतली होती. पर्वतरांगात लपलेले दहशतवादी आणि त्यांचे बंकर नष्ट करण्यामध्ये मिराजचा महत्वाची भूमिका मिराजनी त्यावेळेस निभावली होती. आठ देशांमध्ये मिराज वापरलं जातं आजच्या डेटमध्ये. तिच्यात पण ब्राझीलने दोन हजार मध्ये ही विमाने निवृत्त केलेली होती. म्हणजे ब्राझील हा देश जर सोडला तर आज सात देश असे आहेत, एकूण आठ देशांनी हे वापरलेलं आहे. त्यातलं ब्राझीलने दोन हजार मध्ये निवृत्त केलेली असली तरी एक नंबरला भारत आहे. भारताने आता नुकताच त्याचा काल वापर सुद्धा केलेला आहे. फ्रान्स आहे, इजिप्त आहे, संयुक्त अरब अमिराती आहे, पेरू आहे, ग्रीस आहे, तैवान आहे आणि ब्राझील आहे. एकूण आठ देशांकडं मिराज आहे. त्यातलं हे मिराज यांनी दोन हजार मध्ये निवृत्त केलं, म्हणजे सात देशांकडे सुद्धा आजच्या डेटमध्ये ते वापरू शकतात याला. मिराजचं जर वैशिष्ट्य तुम्ही बघितलं तर laser guided missile, accuracy त्याची, हवेतून हवेत मारा करणारं क्षेपणास्त्र, हवेतून जमिनीवर मारा करणारं क्षेपणास्त्र, म्हणजे कालच्या याच्यामध्ये हवेतून जमिनीवर मारा करणारं क्षेपणास्त्र याचा वापर झालेला आहे की एअर टू लँड आणि हे एअर टू एअर. त्याच्यानंतर <clears throat> नवी मोठी क्षेपणास्त्र किंवा बॉम्ब वाहून नेण्याची त्याची क्षमता आहे. मीडियम रेंजची गन त्याच्यामध्ये असते. Thomson G S F R D Y radar ही यंत्रणा सुद्धा मिराजमध्ये तुम्ही बघू शकता. सो मिराजच्या बाबतीमध्ये एवढ्या महत्वाच्या बाबतीत बाबी आहेत त्या लक्षात असू देत. हे आठ देश आपल्याला विचारले जाऊ शकते. दुसरी महत्वाची गोष्ट येते की पाक काश्मीरी जनता जी आहे त्यांच्या देशभक्तीबद्दलचा एक रेफरन्स आलेला आहे बघा, की बऱ्याचदा असं होतं की काश्मीरी जनता त्यांच्या भारतीय असण्यावर किंवा भारतीय देशभक्तीवर प्रश्नचिन्ह उभं केलं जातं. सो ऑपरेशन जिब्रा जिब्राल्टर जे काय झालं होतं त्याच्या नावाखाली भारतात घुसखोरी करण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला होता आणि याची माहिती काश्मीरी लोकांनी भारतीय लष्कराला दिली होती आणि त्याच्यामध्ये महत्वाच्या ह्या सगळ्या माहितीमुळेच आपण ते रोखू शकलो. आणि त्या काळात शेकडो काश्मीरी मारले गेले होते पाकिस्तानद्वारा. पाकिस्तान काश्मीरचा जो इश्यू आहे तो थोडा वेगळा आहे की ते काश्मीरी आयडेंटिटी आणि त्याच्याशी रिलेटेड असणाऱ्या गोष्टी. काश्मीरी लोकांना सरसकट जर आपण देशद्रोही मानायला लागलो तर ते प्रॉब्लेमॅटिक होईल आपल्यासाठी येत्या काळामध्ये. सो तीही गोष्ट महत्वाची, म्हणून हा एक रेफरन्स एका लेखामध्ये होता की ऑपरेशन जिब्राल्टरमध्ये त्यांनी त्यांची देशभक्ती कशी सिद्ध केलेली आहे.
त्यानंतर अनेक दहशतवादी याच्यामध्ये ठार झालेले आहेत. अधिकृत आकडा याच्यामध्ये आलेला नाहीये, म्हणजे आरोप प्रत्यारोप अजून सुद्धा चालू आहेत. आणि जवळपास तीन साडेतीनशे अनधिकृत आकडा आहे, जिच्यामध्ये पंचवीस प्रशिक्षक प्रशिक्षक सुद्धा आहे दहशतवाद्यांचे. जैशचा जो प्रमुख आहे मसूद अझहरचा मेहुणा, तो म्हणजे मौलाना युसुफ अझहर, हा तळाचा म्होरक्या होता आणि तोही या कारवाईत ठार झाल्याचं समजतं. अजून याला तिकडून दुजोरा दिलेला नाहीये, बट स्टील मौलाना युसुफ अझहरचा सुद्धा याच्यामध्ये डेथ झालेली आहे. त्याच्यानंतर आता हा तळ फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होता आणि तुम्ही विचार करा की पाकिस्तान कसं राष्ट्र आहे, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये असे तळ आहेत, दहशतवाद्यांच्या ट्रेनिंगचे प्रोग्राम चालतात. सहाशे दहशतवाद्यांना इथं प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलं होतं आणि तिच्यामधून जवळपास तीनशे साडेतीनशे दहशतवाद्यांना आपण कंठस्नान घातलेलं आहे आपल्या हवाई दलांनी. दुसरी महत्वाची गोष्ट की मिराज बरोबर हवाई हल्ल्याची पूर्वसूचना देणारं आणि शत्रूचे रडार निष्प्रभ करण्याची क्षमता असणारं एअरबॉर्न अर्ली वॉर्निंग सिस्टीम या विमानतळाचाही तिच्यामध्ये सहभाग होता. इस्रायली तंत्रज्ञान याच्यामध्ये वापरलं होतं. मग आता जगभरातल्या देशांचं याच्यामध्ये काय आहे तर चीन आणि ऑस्ट्रेलिया हे दोन न्यूजमध्ये आलं बघा. चीनने काय सांगितलं की भारत आणि पाक या दोघांनी संयम राखला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, ऑस्ट्रेलिया आणि भारताला आणि पाकिस्तानला सुद्धा संयम, शांतता पाळण्याचं आवाहन केलेलं आहे, कारण याच्यामुळे प्रादेशिक शांतता धोक्यात येऊ शकते. दुसरी महत्वाची गोष्ट, ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तानला स्वतःच्या हद्दीतले दहशतवादी तळ नष्ट करण्यासंबंधीचा सुद्धा सल्ला दिलेला आहे. हे भारतासाठी खूप चांगलं आहे बघा. भारताने ऑलरेडी पंचवीस पेक्षा जास्त राष्ट्रांशी कॉन्टॅक्ट केला होता पुलवामानंतर. म्हणजे भारताने आधी आंतरराष्ट्रीय स्तरावरून सुद्धा वातावरण निर्मिती केली आणि असं एकदम पावणे चार वाजता जाऊन कार्यक्रम केला. सो हे खूप प्रॉपरली प्लॅन करून झालेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की युद्धामुळे काय होऊ शकतं, तर युद्धाच्या तणावामुळे सेन्सेक्स खाली आला, कोसळला. भारतीय भांडवली बाजार जो काही आहे तर भांडवली बाजारातला निर्देशांक घसरलेला आहे काल, जो भारतात आणि पाकिस्तानात सुद्धा ऑब्व्हियसली तिकडे सुद्धा याचा इम्पॅक्ट होतो. दुसरी महत्वाची गोष्ट की भारतामधल्या म्हणजे लँग्वेजच्या बाबतीमध्ये आजचा जो दिन आहे तो मराठी राजभाषा दिन आहे, सत्तावीस फेब्रुवारी. आणि त्याच्यामुळे मराठी भाषेसंबंधीच्या मटा आणि लोकसत्ता दोन वेगवेगळ्या बातम्या महत्वाच्या. एक म्हणजे काय तर आभासी जगामध्ये मराठीचा प्रचार मोठ्या प्रमाणावर केला जातोय. दोन हजार सतरामध्ये एक रिपोर्ट आला होता, गुगल आणि केपीएमजीचा अहवाल होता. तिच्यामध्ये समाज माध्यमांमध्ये म्हणजे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर प्रादेशिक भाषा वापरल्या जात आहेत अशा संबंधी नमूद करण्यात आलं होतं. दोन हजार एकवीस पर्यंत हिंदी नंतर सर्वाधिक वापर असणारी मराठी आणि बंगाली भाषा असेल असं ह्या अहवालात सुद्धा नमूद करण्यात आलं होतं. नक्कीच मराठीसाठी ही खूप महत्वाची बाब आहे. मराठीसाठीचे उपक्रम, ट्विटर हँडल याची न्यूज तुम्ही टेलिग्रामवर वाचू शकता. तिच्यात तुम्हाला मराठीचे ट्विटर हँडल्स मिळतील. मराठीसाठीचे काय उपक्रम ऑनलाईन चालवले जात गेलेले आहेत लोकांकडून तेही तुम्ही कळू शकता. महाराष्ट्र टाइम्सनी याच्यावर संपादकीय दिलेलं आहे बघा, मराठी राजभाषा दिन असल्यामुळे.
मराठी जगवण्यासाठी ह्या टायटलचं ते संपादकीय आहे. आता एकूण तुम्ही जर बघितलं तर वर्षभरामध्ये सतरा दिवस मराठीला मिळतात. ते कसे, तर भाषा संवर्धनाच्या पंधरवाड्याचे पंधरा दिवस, भाषा दिनाचा एक दिवस आणि महाराष्ट्र दिनाचा एक दिवस, असे पंधरा अधिक दोन is equal to सतरा. वर्षातले सतरा नव्हे तर तीनशे पासष्ट दिवशी डे टू डे लाईफमध्ये तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये तीनशे पासष्ट दिवस मराठी येणं अपेक्षित आहे आणि अशा पद्धतीने ह्या लेख आलेला आहे. युपीएससीच्या मराठी लिटरेचर या ऑप्शनलसाठी हा खूप खूप महत्वाचा लेख आहे. सो हा लेखही तुम्ही टेलिग्रामवर वाचू शकता, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या आपल्या टेलिग्रामवर. जे युट्यूबचं नाव आहे तेच टेलिग्रामचं नाव आहे. लोकसत्तामधले जे संपादकीय आहे तिच्यामध्ये पण खूप असं महत्वाचं टिपिकल पॉइंट्स नाही याचे. ढासळणाऱ्या तीरावरचे तटस्थ. आता समाज माध्यमांवर बरीचशी लोक लिहित असतात आणि ते लिहिताना त्यांचा एक आविर्भाव असतो की आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाशी कुठल्याही संस्थेशी संलग्न नाही आहोत आणि आम्ही तटस्थ लिहितो. पण तटस्थ राहण्यासाठी जे फॅक्ट्स, जी वस्तुस्थिती, त्याचा आधार लागतो, त्याचा समाज माध्यमांवर तो मिळेलच असं नाही. अशा आशयाचं ढासळणाऱ्या तीरावरचे तटस्थ हे एक तुम्ही वाचू शकता टेलिग्रामवर संपादकीय. आणि बळ्या कर्ज घोटाळ्यांचे ओझे, म्हणजे मोठमोठे उद्योगपती आणि त्यांची नफेखोरीची जी काही लालसा असते तिच्यामुळे मोठे मोठे कर्जाचे घोटाळे होतात याच्या संबंधी त्याचा सरळ सरळ फटका कुणाला बसतो, तो सामान्य ग्राहकाला बसतो. त्या संबंधीचं हे आर्टिकल आलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. हिना जयस्वाल, बघा हा प्रश्न विचारण्याचे खूप चान्सेस आहेत त्या काळात. भारतीय हवाई दलातील पहिली महिला हवाई अभियंता हिना जयस्वाल. दोन हजार अठरा मध्ये महिला उड्डाण अभियंता हे पद हवाई दलाने खुलं केलं होतं आणि तिच्यामध्येच मग पहिल्या हिना जयस्वाल आहे की त्या महिला उड्डाण अभियंता झालेल्या आहेत पहिल्या महिला. एकोणीसशे त्र्याण्णव पासून भारतीय हवाई दलामध्ये महिला अधिकाऱ्यांना वैमानिक आणि इतर जबाबदाऱ्यां कमिशन अधिकारी म्हणून मान्यता मिळाली होती. त्याच्यानंतर महिलांची खरी याच्यामधली जी काही समावेश आहे आणि त्यांची भूमिका आहे ती स्पष्ट होते. दोन हजार पंधरा मध्ये हवाई दलाच्या महिला अधिकारी किरण शेखावत यांच्या गोव्याच्या मोहिमेमध्ये डॉर्नियर अपघातामध्ये हुतात्मा झाल्या होत्या त्या. सो हाही एक रेफरन्स लक्षात असू देत, म्हणजे महिलांच्या बाबतीमध्ये आता इथून खूप महत्वाची भूमिका त्या निभावतील. सो हिना जयस्वाल भारतीय हवाई दलातील पहिली महिला हवाई अभियंता, एवढं एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर समाज माध्यमांवरील प्रचारही उमेदवाराच्या खर्चात धरला जाईल हे निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर सी विजिल ॲप आचारसंहिता भंगांच्या तक्रारीसाठी आपण जे राज्यसेवेसाठी वर्कशॉप घेतलं होतं तिच्यात सर्व ॲप आणि सगळे पोर्टल्स घेण्यात आलेले आहेत. कंबाईनसाठीही तुम्ही बघू शकता. सो तुम्हाला वर्कशॉपच्या जो काही प्लेलिस्ट आहे तिच्यामध्ये ते सापडतील व्हिडिओ, तिथून तुम्ही बघू शकता हे सगळं. त्याच्यानंतर आजच्या न्यूजमध्ये एवढंच महत्वाचं होतं. दुसरी महत्वाची बाब अशी आहे की डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलला तुम्ही जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. दुसरी महत्वाची बाब म्हणजे काय, तर दोन मार्च सकाळी दहा वाजता चालू घडामोडीचं वर्कशॉप असणार आहे P S I S T I S कंबाईनच्या परीक्षेसाठी चोवीस मार्च करता. The unique अकॅडमीची संचेतीची जी काही बिल्डिंग आहे शिवाजीनगरला तिथं आपण भेटणार आहोत. सो याच्यासाठी प्रवेश शुल्क वगैरे काही नाही आहे, फ्री टू ऑल आहे, सर्वांसाठी हे ओपन आहे. सो ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की अटेंड करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.